आत्महत्या करायची पाटीलकी येऊ देऊ नका. कापूस नेला तर ते मावचेराय असे आहे तसे आहे म्हणतात.
यावर्षी शेतात मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे यंदाच्या कपाशी पिकामध्ये मोठ्या प्रमाणात लाल्या आलेला आहे. या लाल्या रोगामुळे एका पॉकेटला एकरी एक ते दोन क्विंटलचं कापसाचं उत्पन्न होण्याची शक्यता मात्र या ठिकाणी दिसत आहे. आपण या ठिकाणी जे शेतामध्ये आहो, हे शेत पूर्ण लाल्या रोगानं पूर्ण करपून गेलेलं आहे. या ठिकाणी मात्र आता सध्या एका झाडाला पाच ते सहा किंवा सात बोंड असून यावर मात्र आता कोणत्याही प्रकारचं औषध मा मारलं तरी मात्र हा लाल्या जो रोग आहे हा थांबण्याचं नाव घेत नाही. आपण पाहू शकता या जा जे खालचे जे पानं आहे लाल पडून ते वाळू लागलेले आहे. यामुळे आता मात्र मोठं संकट मात्र शेतकऱ्यावर ओढवलेले दिसते.
माझं नाव मोहन कोडापे, राहणार शेळी माड, तहसील राळेगाव, जिल्हा यवतमाळ. माझ्याकडे दोन एकर जमीन आहे आणि मी त्यामध्ये कापसाची लागवड करत असतो. तर कापूस लावलेला आहे, निसर्गाने काही साथ दिली नाही आणि त्यामध्ये कापसाले भाव कमी. आता ते भाव वाढीसाठी मी बोलत आहो बोलत आहो तर भावा कापसाले भाव नसल्यामुळे आता आम्ही काय करावे? आता शिश्याची खरेदी व्हायची आहे, तसा कापूस नेला तर ते मावचेराय असे आहे तसे आहे म्हणतात. तर मला सरकारला एकच विनंती आहे का कापसाले भाव वाढवा बा आणि काहीतरी आमच्यासाठी शेतकऱ्यासाठी तुम्ही काहीतरी करा, नाहीतर आम्हाला आत्महत्या करायची पाटीलकी येऊ देऊ नका, हे माझं असं म्हणणं आहे. कारण हे यवतमाळ जिल्ह्यातले पहिलेच यवतमाळ जिल्हा आत्महत्याग्रस्तमध्ये फेमस आहे, तुम्हाला माहीत आहे. आणि त्यातल्या त्यात हे नापिकी, निसर्गाचा कोप, याच्यामुळे सगळं काही शेतकरी आता हा जगाचा पोशिंदा आहे हे तुम्हाला समजते. नुसते पोशिंदाच म्हणता, पण शेतकऱ्याचे तुम्ही हाल विचार काही ऐकत नाही. तर त्याच्यासाठी काय करावे याच्या पुढं निर्णय तुम्ही घ्या आणि कापसाला भाव द्या, हे माझे म्हणणे आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पहिलेच यावर्षी शेतकऱ्याला हमीभावापेक्षा कमी भावात कापूस मात्र विक्री करावी लागत आहे आणि त्यात मात्र हे असे मोठे संकट येऊन मात्र शेतकऱ्याला त्रस्त करताना दिसते. आता या आलेल्या लाल्यामुळे शेतकऱ्याचा लावलेला खर्चही निघते का नाही तर शेतकऱ्याला शंका वाटू लागली आहे.